दिनकरराव हे एकदम साधे गावंढळ होते. एका खेडेगावात राहत होते. त्यांचा पांडुरंगावर खूप विश्वास होता. ते कायम वारीला जायचे. ते त्यांची वारी कधीच चुकवत नव्हते. असेच एकदा आषाढ महिन्यातील पंढरपूरची पालखी वारीवरून दिनकरराव नेमके गावाला आले होते. आई वडिलांपासून वडिलोपार्जित ही वारी पंढरपूरची न चुकता आषाढ महिना आला की पंढरपूरच्या वारीला विठुरायाला भेटायला जायचं हा दिनकररावांचा नियमच होता. एक वेळ कामामधून टाईम नाही भेटला तर दिवाळीचा सण चुकेल, पण दिनकररावांची वारी कधीही चुकणार नाही. दिनकरराव वारीवरून घरी आले आणि श्रावण लागतात श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी दिनकररावांची बायको त्यांना सोडून देवाघरी निघून गेली. तसं पाहायला गेलं तर दिनकररावांची बायको ही नेहमीच आजारी असायची, परंतु दिनकररावांनी कधी खचून न जाता आपल्या मुलाला लहानाचं मोठं केलं आणि बायकोचा देखील शेवटपर्यंत व्यवस्थित सांभाळ केला. दिनकररावांचा एकुलता एक मुलगा स्वामी याला आपल्या बाबांची सर्व परिस्थिती माहीत होती आणि आपल्या बाबांनी किती कष्ट करून आपल्याला लहानाचं मोठं केलं, आईला सांभाळले. घरामध्ये आई नेहमी झोपून असताना देखील कधी एक दिवस मी बिना भाकरीचा उपाशी झोपलो नाही, कारण आईची आणि बाबांची जबाबदारी ही माझे बाबा ते पार पाडत होते. लहानपणी शाळेत जात असताना डोक्याला तेल लावून तोंडाला पावडर लावून देणारी आई आठवते, परंतु या सगळ्या गोष्टी तर बाबांनी माझ्यासाठी केल्या होत्या. हे स्वामीला आजही जसेच्या तसे आठवते. आई तर आता बाबांना सोडून गेली होती, मग गावी बाबांना एकटं सोडणार कसं, कोणाच्या भरोशावर? ते बाबा एकटे गावाला राहणार नाहीत आणि जरी बाबांना गावी ठेवलं किंवा ते गावाला राहिले तरी ते एकांतवास तो सहन होणार नाही आणि त्यांचीही तब्येत दिवसेंदिवस खालावत जाईल. त्यापेक्षा मी बाबांना माझ्यासोबत इकडे मुंबईला घेऊन आलेलं चांगलं राहील, असा विचार करून स्वामी आपल्या बाबांना म्हणजे दिनकररावांना त्यांच्यासोबत मुंबईमध्ये राहण्यासाठी घेऊन आला. दिनकररावांचे देखील मुंबईमधील वातावरणामध्ये दिवस जात होते, कारण मुंबईमधील कल्याणच्या जवळच्या विठ्ठलवाडीत दिनकरराव स्वामी आणि त्यांची सून हे राहत होते. सुरुवातीला दिनकरराव हे विठ्ठलाच्या मंदिरामध्ये भजन कीर्तनासाठी नेहमी जात असायचे. देवाच्या नामस्मरणात कसे दिवस निघून जात होते हे त्यांना देखील समजत नव्हतं. परंतु हे थोडेच दिवस निघून गेले, कारण या सगळ्या दिवसांना कोणाची तरी नजर लागली आणि दिनकररावांच्या सुनेचं दीपालीचं वागणं अचानक बदललं. या सगळ्या गोष्टी कशा घडल्या काय माहीत, परंतु ती आपल्या सासऱ्याला एवढी त्रास देऊ लागली की सासऱ्यांचं जगणं मुश्किल करून तिने ठेवलं होतं.
दिनकररावांच्या बायकोचा मृत्यू होऊन 8 महिने होऊन गेले होते. आज दिनकररावांना त्यांच्या स्वर्गवासी पत्नीची खूप आठवण येत होती. म्हणून खोलीत उभे राहून अश्रू भरलेल्या डोळ्यांनी भिंतीवर लावलेल्या आपल्या स्वर्गवासी पत्नीच्या फोटोकडे एक तास डोळे लावून पाहत होते आणि आपल्या बायकोसोबत घालवलेल्या आनंदाच्या क्षणांना सारखे सारखे आठवण करून रडत होते. त्यांच्या डोळ्यांतून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. बायकोच्या जाण्याने हे आयुष्य त्यांना विजय वाटू लागले होते. आज सकाळपासूनच दिनकररावांची तब्येत ठीक नव्हती. अचानक त्यांच्या पोटात खूप दुखू लागले आणि त्यांना उलट्या होऊ लागल्या. शिळं अन्न खाल्ल्यामुळे त्यांना असा त्रास होत असावा. आज त्यांचा मुलगाही लवकर ऑफिसला निघून गेला होता. दिनकरराव त्यांच्या सुनेला म्हणाले, सुनबाई, जरा स्वामीला फोन लावतेस का गं? त्याला घरी बोलावून घे. आज माझी तब्येत खूप बिघडलेली आहे. मला खूप जास्त त्रास होतोय. अंगात त्राण नसल्यासारखे वाटत आहे. सासऱ्यांचे बोलणे ऐकून त्यांच्यावरती जोरात ओरडली. सुनबाई त्यांना म्हणाली, बाबा, तुम्हाला माझ्या नवऱ्याला खर्चात पाडण्याशिवाय दुसरे कोणते काम जमत नाही का? ते ऑफिसला गेले आहे आणि तुमच्यासाठी त्यांची कामे टाकून यावे का? असंच तुम्हाला वाटते का? किती वेळा सांगितले आहे तुम्हाला, जेवढे अन्न पचते तेवढेच खात जावा म्हणून. पण तुम्हाला किती खाऊ वाटत असेल, पण तरी आता तुम्ही त्याच्यावरती प्रतिबंध टाकायला पाहिजे. दिवसभर सतत तुमचे तोंड चालूच असते, काही ना काही घरात चरतच असतात. म्हातारपणात खाण्यावर नियंत्रण ठेवले नाही तर उलट्या जुलाब होणारच ना. सुनेचे असे कडवट बोलणे ऐकून दिनकरराव गुपचूप आपल्या खोलीत निघून गेले. बसल्या बसल्या त्यांना आठवले की जेव्हा त्यांना असा त्रास व्हायचा तेव्हा त्यांची बायको त्यांना लिंबू पाणी आणि मीठ टाकून सरबत बनवून द्यायची. ते पिल्यानंतर त्यांना आराम मिळायचा. सरबत बनवण्यासाठी त्यांनी आपल्या नातीला म्हणजे सईला आवाज दिला. थोडेसे लिंबू पाणी बनवायला सांगितले. सईने लिंबू पाणी बनवले आणि आपल्या आजोबांना नेऊन दिले. लिंबू पाणी पिऊन ते टेबलावर ग्लास ठेवत असताना त्यांच्या थरथरत्या हातातून ग्लास निसटून खाली पडला आणि तो ग्लास काचेचा असल्यामुळे फुटला. ग्लास फुटण्याच्या आवाजाने त्यांची सून स्वयंपाकघरातून बाहेर धावत आली व म्हणाली, अरे देवा, किती महागातला ग्लास फोडला आहे या म्हाताऱ्याने. एक तर स्वतः काही कमवत नाही आणि वरून एवढे मोठे नुकसान करून ठेवतात. अजून किती त्रास देणार आहात आम्हाला, किती नुकसान करणार आहात आमचं. त्यांच्यासाठी सुनेचे बोलणे काळजावर घाव घालण्यासारखेच होते. आता दुपारचे 3:30 वाजले होते आणि उलट्या झाल्यामुळे त्यांचे पोट पूर्णपणे रिकामे झाले होते. त्यांना खूप जोरजोरात भूक लागली होती, पण सुनेला जेवण मागण्याची त्यांची हिंमत होत नव्हती. त्यामुळे ते स्वतः किचनमध्ये गेले. त्यांनी एका ताटात स्वतःसाठी जेवण वाढून घेतले आणि ते त्यांच्या खोलीत जात होते. तितक्यात सुनेने त्यांना जेवणाचे ताट घेऊन जाताना पाहिले आणि म्हणाले, अहो बाबा, हे काय? आत्ताच तर तुम्हाला उलट्या झाल्या ना, परत लगेच भूक लागली सुद्धा? तुम्हाला दिसत नाही का उलट्यांमुळे सगळीकडे घाण झाली आहे? इकडे या आणि आधी हे सगळं स्वच्छ करा. असे बोलून सुनेने त्यांच्या हातातील ताट जेवणाचे हिसकावून घेतले. भुकेने व्याकुळ झालेले दिनकरराव आज जेवणाच्या ताटाकडे आशेने पाहत होते. संध्याकाळ झाली होती, पण तरी देखील ते उपाशीच होते. संध्याकाळी त्यांचा मुलगा स्वामी घरी आला तेव्हा त्यांनी विचारले, बाबा, आज तुमचा चेहरा खूप सुकल्यासारखा दिसत आहे. बाबा, तब्येत बरी नाही का? काय झालं? काही त्रास होत आहे का तुम्हाला? मला सांगा. दिनकररावाने आपल्या मुलाला पोट दुखून उलट्या झाल्याचे सांगितले. स्वामी म्हणाला, बाबा, मला सांगायचे ना, मी तुम्हाला डॉक्टरांकडे घेऊन गेलो असतो. हे बघा बाबा, तुम्हाला जर काही त्रास झाला की लगेच मला सांगत जा. अरे स्वामी बाळा, सुनबाई म्हणत होती की लगेच मध्ये दीपाली आली आणि म्हणाली, बघा ना, मी बाबांना म्हणत होतच आहे की यांना फोन करून बोलवावे, तर म्हणाले नको सुनबाई, त्यांच्या कामामध्ये अडथळा येईल. सुनबाईचे बोलणे ऐकून दिनकरराव चकित झाले, पण ती खूप रागाने त्यांच्याकडे पाहत होती. स्वामी म्हणाला, बाबा, तुम्ही बोलताना मध्येच का थांबलात? बोला ना, तुम्ही काहीतरी बोलत होता ना? बाबा, काय म्हणत होता तुम्ही? बाबा म्हणाले, बाळा, अरे माझी औषधे संपली आहेत आणि उद्या ऑफिसवरून येताना घेऊन ये. सांगायचं ते, बाकी काही नाही. अहो बाबा, पण मी तर 2 दिवसापूर्वीच औषधे आणली आहेत आणि दीपालीकडे दिली आहेत. दीपाली का दिली नाहीत? दीपाली आली आणि म्हणाली, अहो मी बाबांना देणारच होते, पण कामांमध्ये लक्षातच आले नाही. थांबा, घेऊन येते. असे म्हणून तिने बाबांकडे औषध आणून दिले. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी लवकर उठला आणि त्यांनी बाबां पाहिले की बाबा किचनमध्ये भांडी घासत आहेत. काय करत आहात तुम्ही बाबा? म्हणाले, अरे बसून बसून कंटाळा येतो, त्यामुळेच मी अशीच घरातील छोटी मोठी कामे करायचे ठरवले आहे. असे बोलण्यावर स्वामी म्हणाला, ते ठेवा तर बाबा, आधी ती कसली कामे तुम्ही करत आहात? असली बायकांची कामे तुम्ही अजिबात करायचं नाही. स्वामी ऑफिसला निघून गेला. तेव्हा दीपाली बाबांकडे गेली आणि म्हणाली, अरे वा, औषध मिळाली नाहीत म्हणून तुम्ही मुलाकडे माझ्याबद्दल तक्रार केली आणि त्यांच्यासमोर भांडी घासण्याचे नाटकसुद्धा केले. थोड्या वेळ थांबले असते तर काही झाले नसते.
तुमच्याकडून घरातील कामे करून घेते हे दाखवणे गरजेचे होते का? तुमच्या अशा कृत्यामुळे तुम्हाला आजही जेवण मिळणार नाही. हे ऐकून दिनकरराव हात जोडत म्हणाले, सुनबाई, अगं सुनबाई, असं करू नकोस. अगं 2 दिवसांपासून मी उपाशी आहे. काल उलट्या झाल्या, त्यामुळे माझ्या पोटात आज आग पडली होती आणि माझा जीव जाईल गं. बोलताना त्यांच्या डोळ्यात 2 अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. ते म्हणाले, मला काहीतरी खायला दे, शिळं असेल तरी चालेल, दया दाखव. आणि त्यांना काल रात्री शिल्लक राहिलेली चपाती आणि एक कप चहा त्यांच्यासमोर ठेवला आणि म्हणाले, आता तुम्हाला खाण्यासाठी दिले आहे, पण यापुढे माझ्याबद्दल कोणतीही तक्रार केली किंवा मुलाला माझ्याबद्दल काहीही उलटसुलट सांगण्याचा जरी प्रयत्न केला तरी तुमची काही खैर नाही. असे बोलून दीपाली तिच्या मैत्रिणीसोबत फिरायला निघून गेली. दिनकरराव आपल्या बायकोच्या फोटोकडे पाहत म्हणाले, पाहतेस ना गं रुक्मिणी, असं जेवण तर कोणीही भिकाऱ्याला देखील देत नाही गं. दिनकररावांच्या बायकोचे निधन होऊन 8 महिने झाले होते आणि त्या 8 महिन्यांत त्यांनी खूप काही सोसले होते. जेवण करण्याशिवाय तर पर्याय नव्हता, म्हणून दिनकरराव त्या शिळ्या चपातीवर सुद्धा तुटून पडले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी दिनकरराव स्वामीला म्हणाले, स्वामी, माझा चष्मा तुटला आहे, संध्याकाळी ऑफिसवरून येताना हा नीट करून घेऊन ये. स्वामी म्हणाला, हो बाबा, तुमचा चष्मा तर पूर्ण तुटला आहे. तो दीपालीला म्हणाला, आज बाबांना डोळे तपासायला घेऊन जा आणि नवीन चष्मा देखील बनवून घेऊन ये. दीपाली, तुला गाडी चालवायला जमते ना गं? मग तू बाबांना आरामात घेऊन जा आणि घेऊन येशील. तेवढ्यात बाबांना बाहेरच फिरायला देखील जमेल आणि त्यांचे डोळे देखील तपासून होतील. काहीतरी लगेच म्हणाली, हो पण. स्वामी ऑफिसला गेल्यावर नंतर बाबांवर भयंकर रागावली. बाबा, तुम्हाला रोज नवीन खर्च वाढवायला काही लाज वाटत नाही का? बाबा म्हणाले, अगं सुनबाई, मला 2 डोळ्यांनी दिसत नाही असे झाले आहे, म्हणूनच मी स्वामीला सांगितले तसे. तर तुला देखील माहीत आहे ना की मी कोणताही फालतू खर्च करत नाही. असे म्हणत दिनकरराव घाबरत म्हणाले, तुम्ही असे बोलत आहात बाबा जसे काही दिवसभर ऑफिसमध्ये बसून तुम्हीच काम करता आणि म्हणून तुम्हाला चष्म्याची गरज पडली आहे. दिवसभर 1 तास घरात बसून फुकटचे खात असता. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर 2 वेळेस जेवण हवे असेल तर गुपचूप तुमच्या खोलीत पडून राहा. मला खूप त्रास होतो तुमच्या अशा चुकीच्या वागण्याचा. जर तुम्ही यापुढे आम्हाला त्रास दिला आणि उगाच कसलाही खर्च काढला तर एखाद्या दिवशी तुम्हाला मी वृद्धाश्रमात पाठवेन. मग त्यानंतर समजेल की ही दीपाली काय चीज आहे ते. दिनकररावांची नात सईचे आईचे असे बोलणे रोजच ऐकत होती, पण आज तिने तिच्या आईला विचारले, आई, तू आजोबांशी अशा शब्दांमध्ये का बोलत असतेस?
बाबा घरी नसतानाच अशी वागते, त्यांना काहीही बोलते आणि बाबा असताना तू किती छान आजोबांशी वागते. सईचे असे बोलणे ऐकून दीपालीने तिच्यावर हात उचलला आणि म्हणाली, कोणी शिकवले तुला असे उलटसुलट बोलायला? खबरदार, यापुढे आजोबांकडे गेलीस तर. सुनेचे असे रूप बघून, बोलणे बघून दिनकरराव रडू लागले. त्यांना कित्येकदा असे वाटायचे की स्वामीला सर्व काही सांगून टाकावे, पण त्यांच्या मनात विचार यायचा की माझ्यामुळे उगाच मुलगा आणि सून यांच्यात भांडण व्हायला नको, त्यांच्या सुखाने चाललेला संसार मोडायला नको. त्या एका गोष्टीमुळे ते शांत होते. दिनकरराव खूप सारं काही मनात ठेवून त्यांना वाटू लागले की आता काय करू, कोणाला सांगू, कुठे जाऊ. त्यांना ठाऊक होते की जर मुलाला सर्व काही समजले तर तो आपल्या बायकोला काही सोडणार नाही. एके दिवशी जेव्हा स्वामी ऑफिसला गेला, सई शाळेत गेली आणि सून तिच्या मैत्रिणीकडे गेली, तेव्हा ते खूप विचार करून दिनकरराव कोणालाही न सांगता घर सोडून निघून गेले. त्यांचे डोळे पाण्याने भरले होते. सुनेचे बोलणे त्यांच्या कानात घुमत होते, काळजावर वार करत होते. दीपाली बाहेरून आली तेव्हा दिनकरराव घरी नव्हते. तिने घरात सगळीकडे पाहिले पण ते कुठेच नव्हते. ती म्हणाली, बाबा असे न सांगता कुठे गेले असतील? आता येऊ देत, मग त्यांच्याकडे पाहतेच मी त्यांना. चांगलाच धडा शिकवायला हवा. पण पाहता पाहता संध्याकाळ झाली. सई देखील शाळेतून घरी आली आणि स्वामी देखील ऑफिसवरून घरी यायची वेळ झाली होती. पण दिनकररावांचा काही तपास लागला नव्हता. आता मात्र ती चांगलीच घाबरली होती, कारण स्वामी ऑफिसवरून आल्यावर बाबांच्या खोलीत जातो आणि आज बाबा खोलीत दिसले नाही तर काय होईल? नवऱ्याच्या प्रश्नांना काय उत्तरं देऊ? कुठे गेले, का गेले, बाबांना काय बोललीस, हा विचार करून दीपाली भीतीने थरथरत होती. स्वामींनी बाबांची जबाबदारी पूर्णपणे दीपालीवर सोडली होती. विश्वास होता म्हणून दीपाली देखील स्वामीसमोर बाबांची काळजी घेत असल्याचे नाटक करत होती. पण आज दीपालीचे नाटक पूर्णपणे उघड होणार होते. थोड्या वेळाने स्वामी घरी आला आणि त्याने आवरून बाबांच्या खोलीत गेला. बाबा खोलीत नाही म्हटल्यावर त्यांनी दीपालीला बाबांबद्दल विचारलं असता ती घाबरली. ती म्हणाली, मला नाही माहीत, आज सकाळपासून बाबा कोणालाही न सांगता कुठेतरी गेले आहेत. पण तो म्हणाला, असे कसे शक्य आहे? ते कधीच शक्य होणार नाही. बाबा उगाच कुठे जाणार नाहीत. तू घरी नव्हतीस का? ती म्हणाली, मी माझ्या मैत्रिणीकडे गेले होते. स्वामीला खूप राग आला. तो म्हणाला की काहीतरी झालं असेल, माझ्या बाबांचा तू स्वाभिमान दुखावला असेल, त्यामुळे ते असे कोणालाही न सांगता गुपचूप निघून गेले असणार आहे. दीपाली, लक्षात ठेव, माझ्या बाबांना जर काही झाले तर तुझी काही खैर नाही, असे बोलून स्वामी बाबांना शोधण्यासाठी बाहेर निघून गेला. तसं पाहिलं तर स्वामी स्वतःच्या बाबांवर दिनकर रावांवर खूपच जास्त प्रेम होतं, कारण दिनकररावांची बायको ही नेहमीच आजारी असत होती. नेहमी आजारी असल्यामुळे प्रत्येक गोष्ट दिनकररावांनी आपल्या मुलाची केली होती.
आईप्रमाणे काळजी दिनकरराव आपल्या मुलाची म्हणजे स्वामीची घेत होते. लहानपणापासून दिनकररावांनी आपल्या मुलाला खूप लाडामध्ये वाढवलं होतं, खूप कष्ट करत होते. त्यांच्या मुलाचा हट्ट लाड पुरवण्यासाठी, त्याला मोठं करण्यासाठी आपल्या बाबांचं कष्ट स्वामींनी जवळून पाहिलं होतं. त्यामुळे स्वामींनी ठरवलं होतं की आयुष्याच्या शेवटपर्यंत मी माझ्या बाबांना खूप चांगल्या प्रकारे सांभाळणार आहे. ह्या विचारात स्वामी आपल्या बाबांना शोधण्यासाठी बाहेर निघून गेला. त्यांनी आधी जवळ राहणाऱ्या लोकांना विचारले, माझ्या बाबांना पाहिलं का तुम्ही? येईल त्या माणसाला, भेटेल त्या माणसाला तो फक्त बाबांबद्दलच विचारत होता. जेव्हा त्यांनी शेजारी राहणाऱ्या माणसाजवळ चौकशी करायला सुरुवात केली, त्या लोकांना दिनकरराव घर सोडून निघून गेले आहे हे जेव्हा समजले तेव्हा त्यांनी गप्प न राहता सर्व काही स्वामीला सांगितले. त्यांनी दीपाली कशा प्रकारे त्यांच्या बाबांना त्रास देत होती हे सांगितले. ते म्हणाले, तुझ्या बाबांकडून तुझी बायको घरकाम करून घेत होती, भांडी घासायला सांगत होती, त्यांना रात्रीचे शिळे अन्न खायला घालायची आणि आजारी असताना त्यांच्याकडून सर्व कामे करून घेत होती. तर ती तुझ्या बाबांना दोन दोन दिवस उपाशी सुद्धा ठेवायची. हे सर्व ऐकून स्वामीच्या पायाखालची जमीनच सरकली आणि तो रडू लागला. आता त्याच्या लक्षात येऊ लागले की नेहमी बाबांना मला काहीतरी बोलायचे किंवा सांगायचे असल्यास मध्येच दीपाली येऊन थांबवायची. तिला घाबरून ते एकाएकी बोलायचे बंद व्हायचे. मी डोळे बंद करून दीपालीवर विश्वास ठेवला होता. त्याला आपल्या बाबांच्या डोळ्यातील पाणी पाहून खूप दुःख झाले होते. बाबा आजपर्यंत स्वाभिमानाने जगत होते. त्यांचा स्वाभिमान माझ्यामुळे दुखावला म्हणून त्यांची ही आज अवस्था झाली आहे. त्याचे त्याला वाईट वाटल्यामुळे तो देखील रडू लागला. तो धावत बाबांकडे गेला आणि त्यांना जोरात मिठी मारली आणि जोरात रडू लागला. आपल्या मुलाकडे पाहून बाबांच्या अश्रूंचा बांध फुटला. स्वामी म्हणाला, बाबा, मला सर्व काही समजले आहे. तुम्ही न सांगता मला सर्व काही माहीत पडले आहे. दीपालीने तुम्हाला कशा प्रकारे त्रास दिला, तुमच्यावर अत्याचार केला, पण तुम्ही सर्व गपचूप सहन करून गप्प राहिलात हे मला समजले आहे. दीपालीने तुमच्यावर खूप अन्याय केला बाबा, आणि त्याची किंमत तर तिला चुकवावीच लागेल. बाबा, आता तुम्ही माझ्यासोबत घरी चला. असे म्हणल्यावर दिनकरराव म्हणाले, मी आता पुन्हा त्या घरी येणार नाही. मला तुमच्या दोघांच्या संसारामध्ये लुडबुड करायची नाही. माझ्यामुळे तुमच्या दोघांमध्ये वाद झालेले बघवणार नाहीत. तुम्ही दोघे आनंदाने राहावा आणि एवढीच माझी इच्छा आहे आणि माझा आशीर्वाद सदैव तुमच्याबरोबर राहील. पण आता परत मला त्या घरी यायचं नाही. स्वामी म्हणाला, बाबा, आई देखील मला सोडून निघून गेली आणि आता तुम्ही देखील माझ्यासोबत राहणार नाही तर माझ्या जगण्याला काय अर्थ आहे? मग मलाही तुमच्यासोबत बरोबर घेऊन चला. असे म्हणून स्वामी रडू लागला आणि मुलाकडे पाहून शेवटी बाबा घरी येण्यास तयार झाले. घरी आल्यानंतर दीपालीला पाहून स्वामीच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तर तिच्याकडे गेला आणि काही न बोलता त्याने तिच्या कानाखाली वाजवली.
आणि हे सर्व लोक शेजारी पाहत होते, पण कोण मध्ये पडलं नाही. स्वामीचे असे रौद्र रूप पाहून दीपाली थरथरत होती. त्याचा चेहरा रागाने लाल झाला होता. मूर्ख बाई, मी किती विश्वासाने मी माझ्या वडील बाबांची जबाबदारी तुझ्यावर ठेवली होती. तू माझ्या बाबांचा विश्वासघात केलास आणि त्यांचा गैरफायदा घेतलास. तुझ्या वागण्याचा मला पश्चाताप होत आहे की माझे बाबा इथे आनंदात राहतील, पण नाही, तू त्यांना जिवंतपणे मारलं. पावलोपावली वेदना देत होतीस आणि माझ्यासमोर त्यांच्याशी चांगले वागण्याचे नाटक करत होतीस. जेवढे दुःख तू माझ्या बाबांना दिले ते मी व्याजासकट आता तुला परत करणार आहे. तू आत्ताच्या आत्ता हे घर सोडून निघून जा. स्वामींनी दीपालीच्या माहेरी फोन लावला आणि तिच्या आईला म्हणाला, तुमच्या मुलीला घेऊन कायमचं इथून निघून जा. माझा आणि तिचा आता काहीही संबंध नाही. मला तिच्याशी कोणत्याही नातं टिकवायचं नाही. मला तिची गरज नाही. आणि हो, माझी मुलगी सई माझ्यासोबतच राहील. घटस्फोटाची नोटीस घरी पाठवून देईल. स्वामीचे असे बोलणे ऐकून दीपाली घाबरली. दिनकरराव म्हणाले, स्वामी शांत हो. माझ्यामुळे तू तुझ्या बायकोला घटस्फोट देऊ नको. आता तुम्हाला नवरा बायको आनंदाने राहा आणि तुम्ही दोघे फक्त नवरा बायको नाही तर एका मुलीचे आई बाबा देखील आहात. आणि जरा विचार, सईचं काय होईल? माझं काय, मी कुठेही राहील. नाही बाबा, हे घर तुमचे आणि आईचे आहे, माझ्या आधी आहे. या घराचे मालक तुम्ही आहात. या घरातून कोणी जाणार असेल तर ही बाई जाईल. मला माझ्या बाबांची गरज आहे, हिला सासऱ्याची गरज नाही. त्यामुळे हे घर सोडून जाऊ शकते. असे बोलून स्वामी दीपालीच्या कपड्यांची बॅग घेऊन आला आणि दीपालीच्या तोंडावर मारून घराच्या बाहेर ढकलले आणि ती बॅग फेकून दिली. हे सर्व घटना शेजारी आजूबाजूचे लोक सर्व पाहत होते, परंतु दीपालीने धावत पळत येऊन आपल्या सासऱ्यांचे पाय धरले आणि माफी मागू लागली. बाबा, मला माफ करा, मी तुमच्याशी खूप वाईट वागले. तुम्हाला खूप त्रास दिला. नोकराप्रमाणे तुमच्याकडून कामं करून घेतली. हा विचार केला नाही की सासूबाई गेल्यानंतर तुम्ही एकटे पडले असाल. मला एक संधी द्या, मी माझी चूक सुधारण्याची. दिनकरराव आपल्या मुलाला त्यांच्या जीवनात दुःखी पाहू शकत नव्हते. जे झाले ते झाले, पण नाही, माझ्या मुलाचा पडलेला संसार पाहू शकत नाही. आणि दिनकरराव म्हणाले, सुनबाई, स्वामी माझा एकुलता एक मुलगा आहे आणि त्यामुळेच मी तुला माफ केले आहे. बघ मूर्ख बाई, माझ्या बाबांचे मन किती मोठे आहे. तू त्यांच्यावर एवढा अन्याय केला, अत्याचार केला, तरीसुद्धा त्यांनी तुला आत्ता पुढचा विचार न करता माफ केलं आहे. आणि त्या दिवसापासून दीपालीच्या वागण्यात बराच फरक पडला. दुसऱ्या दिवशीपासून दीपाली बाबांच्या खोलीत येऊन म्हणाली, बाबा, हा चहा घ्या तुमचा. आणि चहा देऊन ती बाबांना वाकून नमस्कार केला.
आता ती बाबांची सख्ख्या वडिलांप्रमाणे काळजी घेऊ लागली. स्वामी देखील सकाळी बाबांकडे येऊन त्यांच्या तब्येतीची चौकशी करून मगच ऑफिसला जायचा. आपल्या मुलाचे आणि सुनेचे प्रेम वडिलांबद्दल असणारे प्रेम पाहून दिनकरराव सुखावले आणि म्हणाले, देवाने जगातील प्रत्येक आईवडिलांच्या पोटी माझ्या स्वामीसारखाच मुलगा यावा. दिनकररावांचा दिवस मंदिरामध्ये जात होता, विठ्ठलाचे भजन करत आणि नामस्मरण करत. पहिल्यासारखेच ते देवाचे भजन कीर्तन करून स्वतःचं आयुष्य जगत होते. तर मग मित्रांनो, दिनकररावांच्या सुनेने त्यांचं जीवन जगणं मुश्किल करून ठेवलं होतं, परंतु मुलाने साथ दिल्यामुळे आणि योग्य वेळेस त्यांच्या बायकोला वठणीवर आणल्यामुळे दिनकररावांना योग्य तो न्याय मिळाला. तर मग मित्रांनो, स्वामींनी आपल्या बायकोला जी शिक्षा दिली त्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि दिनकररावांना न्याय मिळवून दिला त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते तुम्ही सांगा. तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.